आज मी उन्हाळ्याकरता एक खास पॅक तयार केलेला आहे किंवा utane तयार केलेलं आहे. utane नेहमी आपण हिवाळ्यातच वापरतो, तर उन्हाळ्यातसुद्धा असं आहे utane तयार करा किंवा पॅक तयार करा. ह्याच्यामुळे उन्हाळ्यात जो आपल्याला भरपूर घाम येतो किंवा घामोळं येतं ते सगळं कमी व्हायला मदत होते. इथे मी ज्या सगळ्या आयुर्वेदिक पावडरी घेतलेल्या आहेत त्या हल्ली इझिली अवेलेबल होतात, ऑनलाईनसुद्धा मिळतात, तसंच आयुर्वेदिक दुकानात ह्या सगळ्या पावडरी आपल्याला मिळतात किंवा काष्ट औषधींची दुकानं असतात तिथे आपल्याला सगळ्या पावडरी मिळतात. नमस्कार, Shreya's Recipesमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा नक्की एक लाईक करा, तसंच जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. हा आयुर्वेदिक पॅक आहे, त्याच्याकरता इथे पहिल्यांदा मी 1 टीस्पून आवळ्याची पावडर घेतलेली आहे. तुम्हाला तर माहितीच आहे आवळ्यामध्ये सी व्हिटॅमिन भरपूर असतं. जे तुम्ही माप घ्याल ते सगळं सारखं घ्यायचं आहे, सेम घ्यायचं आहे. मी सगळं हे 1-1 टीस्पून घेते. 1 चमचा नागरमोथा पावडर घेतलेली आहे. नागरमोथा पावडर आहे त्याच्यामुळे शरीरामध्ये गारवा येतो. 1 चमचा बावची पावडर घेतलेली आहे. बावची पावडर सुगंधित आहेच, पण त्याच्याबरोबर बघा घामामुळे अंगाला खाज येते, घामोळे झाल्यानंतर अंगाला खाज येते, ती सगळी खाज वगैरे ह्याच्यामुळे कमी होते. 1 चमचा अनंतमूळ पावडर घेतलेली आहे. अनंतमूळ पावडर ही टॉनिक आहे आपल्या स्किन करता, शरीराकरता. हा नुसता पॅक नाही किंवा utane नाही, तर हे एक स्किन टॉनिक आहे. 1 चमचा वेखंड पावडर घेतलेली आहे. तुम्हाला माहितीच आहे वेखंड अतिशय औषधी आहे. आपल्याला बघा सर्दी खोकला झाला की कपाळाला वगैरे आपण वेखंड लावतो. लहान मुलांच्या सुद्धा बघा छातीला कपाळाला वेखंड लावतो. वेखंडामुळे सर्दी होत नाही, डोकं दुखत असेल तर ते दुखायचं थांबतं. इथे मी 1 चमचा नीम पावडर घेते, कडुनिंबाची पावडर घेते. तुम्ही 2 चमचे घेतले तरीसुद्धा चालेल. उन्हाळ्यात बघा आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण कडुनिंबाची पानं घालतो. लहान मुलांना तर मुद्दाम तशी आपण आंघोळ घालतो की कडुनिंबामुळे काय होतं, घाम कमी येतो आणि घामोळं येत नाही किंवा झालेलं घामोळं लवकर बरं होतं. मी अजून 1 चमचा नीम पावडर घेते. ही पावडर तुम्ही घरीसुद्धा करू शकता. कडुनिंबाची पानं वाळवायची, ती मिक्सरवर त्याची पूड तयार करायची. 1 चमचा वाळा पावडर घेतलेली, खस पावडर घेतलेली आहे. वाळ्यामुळे शांतता येते, गारवा येतो, शरीरामध्ये जी हीट तयार झालेली असते ती कमी होते आणि एक सुंदर वास येतो, सुगंध येतो. वाळा पावडरसुद्धा तुम्ही 2 चमचे घेतली तरी चालेल. 1 चमचा संत्रासाल पावडर घेतलेली आहे. संत्रासाल पावडर का घालायची, ह्याच्यामुळे घामोळं कमी व्हायला मदत होते. 1 चमचा चंदनाची पावडर घेतलेली आहे. इथे 2 टीस्पून म्हणजे 2 चमचे मुलतानी माती घेतलेली आहे. मुलतानी मातीसुद्धा अतिशय उन्हाळ्यात उत्तम आहे.
उन्हाळ्यात बघा भरपूर घाम येतो. घामामुळे सगळी आपली स्किनवर जी छिद्र असतात ती बंद होतात. मुलतानी मातीमुळे ती छिद्र सगळी मोकळी होतात. ती छिद्र सगळी मोकळी झाली की शरीरातला दुर्गंध असतो तो सगळा निघून जातो. तसंच फ्रेश वाटतं आपल्याला आणि त्वचेला गारवा येतो एक प्रकारचा. त्याच्याकरता मुलतानी माती घालायचीच. तुम्ही जसा हा पॅक लावलात त्याच्यामुळे घामाचा वास कमी व्हायला मदत होते. इथे मी एक एक चमचा सगळी पावडर घेतलेली आहे आणि एक दोन पावडरी मी 2 चमचे घेतलेली आहेत. तुम्ही सगळ्या एक एक चमचा घेतलात तरी चालतील, एखादी पावडर जास्त घेतली तरी चालेल. ह्याच्यात तुम्ही अजून वाळा घातलात तरी चालेल. वाळा हा सुगंधी आहे, त्यामुळे छान एक वास येतो. तुम्हाला हे जास्त प्रमाणात करायचं असेल तर सगळ्या पावडरी 25-25 ग्रॅम घेतल्या तरी चालतील. तुमच्याकडे आंबे हळद असेल तर थोडीशी आंबे हळद ह्याच्यात घातली तरी चालेल. तुम्हाला तुळशीची पावडर मिळाली, तुळशीच्या पानांची, ती सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये घातली तरी चालेल. तर असा हा आपला फेस पॅक तयार आहे. इथे मी ज्या ज्या पावडरी घेतलेल्या आहेत त्या सगळ्याची लिस्ट तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता हा पॅक लावायचा कसा? तुम्ही 2-3 प्रकारे हा पॅक लावू शकता. आपल्याकडे गुलाबजल असतं, त्या गुलाबजल ह्या 2 चमचे हा पॅक घ्यायचा, ही पावडर घ्यायची आणि त्याच्यामध्ये थोडंसं गुलाबजल घालायचं आणि त्याची पेस्ट तयार करायची आणि ती सगळीकडे लावायची. सर्वांगाला लावा, जिथे जिथे घामोळं येतं तिथे तिथे लावा आणि एक अर्धा तास तसंच राहू द्या आणि नंतर आंघोळ करून ती स्वच्छ धुवून काढा किंवा ओल्या टॉवेलनी पुसून काढा. तसंच दुसरी पद्धत आहे कोरफड आहे. कोरफड जेलमध्ये ही पावडर मिक्स करा आणि सगळीकडे लावा, किंवा जे हल्ली रेडीमेड कोरफड जेल मिळतं त्याच्यात जरी तुम्ही मिक्स करून लावले तरी चालेल, पण त्याच्यामध्ये केमिकल असतं. तुम्हाला जर फ्रेश कोरफड मिळाली तर जास्त चांगलं. तुम्हाला घामोळ्यांकरता लावायची असेल खास करून तर गुलाबजलपेक्षा कोरफड जेल असते, तर कोरफड जेलमध्ये ही पावडर मिक्स करून जिथे जिथे घामोळं झालेलं आहे तिथे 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 हा लेप लावायचा. कोरफड तर उन्हाळ्यामध्ये अतिशय उत्तम आहे, ती सर्वांगाला लावायची, म्हणजे ह्याचा जेल सगळीकडे लावायचा. तसंच तिसरा प्रकार आहे तो काकडी असते आपल्याकडे. काकडीचा रस काढायचा किंवा काकडीचे तुकडे मिक्सरमधनं फिरवायचे आणि त्याची पेस्ट तयार करायची. त्या पेस्टमध्ये तुम्ही ही 2 चमचे पावडर मिसळा आणि सगळीकडे लावा, त्यांनीसुद्धा खूप छान रिझल्ट्स मिळतात. काही नसेल तर साधा पाण्यामध्ये मिक्स करून लावली तरी चालेल किंवा दूध, दुधावरची साय ह्याच्यामध्ये मिक्स करून लावली तरी चालेल. तुम्ही उन्हाळ्यामध्ये मुद्दाम असा हा पॅक तयार करा आणि कायम लावा, त्याच्यामुळे घाम आणि घामोळ्याचा जो आपल्याला त्रास होतो तो नक्कीच कमी होतो.